नमस्कार, मी सिद्धेश कर्नावट. Focus maharashtraमध्ये आपलं दररोज सारखं आज सुद्धा स्वागत आहे. इलेक्शनची रणधुमाळी सुरू झाली, निवडणुका जाहीर झाल्या. मी गेले एक महिना राजगुरुनगर नगर परिषदेत ना विकासात्मक दृष्टिकोन असणारे नगरसेवक यावेत याचा हट्ट धरून आहे. याचं कारण मी सुद्धा एक युवक आहे. मी कुठल्याही पक्षाचा पाठिंबा यालाच द्या असं म्हणालो नाही, कारण मी एक पत्रकार आहे आणि त्या नात्याने मला माहिती आहे की तिथं कोण जायला हवं. आज जेव्हा माघार घेण्याचा शेवटचा दिवस आहे त्यावेळेस मी आत्ता अशा टप्प्यापर्यंत पोहोचलोय की मी फक्त युवक आणि युवकांच्याच मुलाखती घेतल्या, कारण युवकांकडे ना विकासाचा दृष्टिकोन आहे, ते शिक्षित असतात. आज माझ्यासोबत मित्रसेन डोंगरे आहेत, प्रभाग क्रमांक दहाचे उमेदवार. कदाचित ही त्या मुलाखतींमधली शेवटची मुलाखत असू शकते जे इच्छुकांची आहे, इच्छुकांच्या यादीत आहेत. मात्र याच्यानंतर सुद्धा एखादी मुलाखत येऊ शकते हे सुद्धा मी सांगू इच्छितो, कारण अजूनही माघारीला काही तास बाकी आहेत. माघारीनंतर चित्र बदलणार आहे, माघारीनंतर चित्र स्पष्ट होणार आहे की कोणाबरोबर कोण लढणार. मात्र आत्ता माझ्याबरोबर मित्रसेन डोंगरे आहेत. मित्रसेन नमस्ते.
नमस्ते.
आवाजाव घालणार नाही, मित्रच आहोत आणि मित्रासारखाच वावरेल. मला सांग, उभा राहतोय, राजकारणाच्या पायरीवर पाय ठेवलायस, या सगळ्यामध्ये तू याच्या आधी कधी राजकारणात नव्हता.
नव्हतो.
तू तुमच्या परिसरातील माजी नगरसेवक किशोर शेठ ओसवाल यांच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर काम करत होतास.
हो. हो.
तू राजकारणात येतोयस, नेमकं अशी संधी कस काय उपलब्ध झाली ते सांग.
माझ्या वडिलांचा जर इतिहास पाहिला तर गेले चाळीस वर्षे पुणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी कुठे अन्याय झाला, कुठे कोणाला अडीअडचणी आली, त्या ठिकाणी खंबीरपणे माझे वडील थांबत होते. मग ती एक मला घरामध्ये ज्या गोष्टी घडतात त्याचा मला नक्कीच एक अनुभव होता. त्याच्यामुळे मला ती एक आवड होती. वडिलांनी जे समाजकार्य केले ते मी माझ्या डोळ्यांनी पाहिले. त्या माध्यमातून मला किशोर शेठ ओसवाल असेल त्यांच्या माध्यमातून पण मी बऱ्याच गोष्टी शिकलो. त्या गोष्टी शिकताना मला एकच गोष्ट समजली आणि वडिलांकडून पण मला एक गोष्ट समजली की समाजसेवा हीच खूप मोठी सेवा आहे. त्या माध्यमातून मी पुढं जाऊन दिलीपांना मोहिते पाटील आमदार साहेब <clears throat> यांच्या संपर्कात आलो. त्यांच्या सहवासामध्ये पण मी काही गोष्टी पाहिल्या. अण्णांच्या कामाची पद्धत पाहिली, ती खूप चांगली आहे. त्यांचं एकच असतं का जे काय असेल ते तोंडावर असेल, काम करायची पद्धत असेल, होईल तर होईल, नाही तर नाही. ह्या गोष्टीचं मी पाहिलं. त्यांच्या माध्यमातून मी भरपूर कामं माझ्या प्रभागामध्ये करून घेतली. ह्या माध्यमातून मी ह्या राजकारणात येत आहे.
ठीक आहे. आता तू म्हणालास की तू तुझ्या प्रभागात काही बरीच भरपूर कामं केलीत किंवा काय. किशोर शेठनी निवृत्ती स्वीकारली राजकारणातून आत्ता काही दिवसांपूर्वी, आठ पंधरा दिवसांपूर्वी, आणि ती संधी तुला आली.
हो. हो. हो.
अण्णा असतील, किशोर शेठ असतील किंवा तुझे वडील असतील, यांच्याकडून तू शिकला.
हो.
तुझ्या प्रभागातच तू लहानाचा मोठा झाला, तू काही लांबचा नाहीयेस, म्हणजे दुसरीकडे राहतोय आणि तू इकडनं फॉर्म भरतोय असं अजिबात नाहीये.
हो.
तुझ्या प्रभागात तू म्हणालास अगणित प्रॉब्लेम आहे.
हो.
नेमके तुझ्या प्रभागात तुला काय काय प्रॉब्लेम दिसले?
माझ्या प्रभागामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम असा आहे की इथे स्वच्छता नाही आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की नगर परिषदेमधले जेवढे कामगार आहेत त्याच्यापैकी ऐंशी टक्के कामगार हे माझ्या प्रभागामधले आहेत.
नव्वद टक्के असतील, ऐंशी टक्के नाही, जवळपास नव्वद टक्के असतील.
हो, नव्वद टक्के असेल. पण विशेष म्हणजे गोष्ट की तिथे साफसफाई नाही, त्यांच्या आरोग्याची कोणतीही दखल घेतली जात नाही. त्यासाठी मला असं वाटतंय की माझ्या प्रभागामधली जर सफाई कामगार असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीने तिथे पाण्या पाण्याचे जे कनेक्शन असतात त्याचे जे कामगार असेल यांचा मुद्दा हा महत्त्वाचा आहे का त्यासाठी एक छोटासा दवाखाना माझ्या प्रभागामध्ये पाहिजे, कारण त्यांच्या आरोग्याची सोय ही कुठेच होत नाही आहे. हा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे.
त्यांच्यासाठी तुला तू तुझ्या प्रभागात दवाखाना उभारायची इच्छा आहे आणि नशिबाने दवाखान्यासाठी का होईना तुझ्या प्रभागात जागा आहेत.
हो. हो.
राजगुरुनगर शहरात एकमेव सर्व सोयी सुविधांयुक्त युनिक फिटनेस क्लबद्वारे अनेक स्त्री पुरुषांच्या आरोग्याला एक नवी दिशा व आकार देण्याचं काम उत्तम व अनुभवी फिटनेस कोच सौ नेहा व निलेश शिंदे जोडीने करतात. ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीनं आता आपल्या उत्तम आरोग्याची आम्ही घेतो हमी. मोफत व्यायाम व आहार मार्गदर्शन. अनुभव घ्या, मग अनुमान लावा. एकदा अवश्य भेट द्या. Unique fitness club, Malimala, Punjab national bank समोर, वाडा रोड, राजगुरुनगर किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करा नऊ शून्य एक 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 पाच सात तीन चार सहा.
याच्यानंतर तुला असं नाही का वाटत तुझ्या प्रभागात म्हणजे बाजारपेठ असेल किंवा आणखीन काय असेल, या प्रभागात सराफ बाजार, आता बाजारपेठ हळूहळू कमी होत चालली काळानुसार आणि सराफ बाजार म्हणून ती प्रसिद्ध होते.
हो. हो.
सराफ बाजारात सुद्धा आणखीन काही
सराफ बाजारामध्ये सर्वात मोठा प्रश्न असा आहे की इथे सी सी टी व्ही बसवले पाहिजे होते, कारण की ही सराफ बाजार आहे, या ठिकाणी नियंत्रण ठेवणे खूप आवश्यक आहे. चुकीच्या गोष्टी घडू शकतात भविष्यात आणि सी सी टी व्ही हे खूप महत्त्वाची एक गोष्ट घडतायत.
घडतायत
त्याच्यानंतर आठवडे बाजार आहे आपला, त्या ठिकाणी आपल्या तालुक्यातले खूप लोक येत असतात, माता असेल पुरुष असेल येत असतात. यांच्यासाठी साधी एकही सार्वजनिक पाण्याचं ठिकाण नाही आहे, पिण्याचं कुठेच नाही आहे.
नाही?
त्याच्यानंतर इथे शौचालयाची सोयसुद्धा नाही आहे. पण मी दिलीपांना मोहिते पाटलांच्या माध्यमातून एक शौचालय गडई मैदान इथे बांधलेले आहे. पण जेवढे जेवढे माझ्याकडून ज्या गोष्टी मला समजतात ते मी दिलीपांनांच्या माध्यमातून करून घेत आहे. रस्ते असतील, त्याच्या बाजूला एक नाले घाण्या पू पूल आहे, ते सुद्धा मी दिलीप अण्णांच्या माध्यमातून करून घेतो.
मी त्या विषयाकडे येणार होतो, मात्र तू स्वतः आलास.
हो.
मित्रसेन, मला एक सांग, तू म्हणालास की नाणे घाल्यास तिथला तो जो नवीन पूल आहे राहुल चौकातला होतोय, तो सध्या काम बंद आहे.
हो. हो.
पण अशी चर्चा आहे की तो पूल तुझ्या आग्रहामुळे झाला आणि एक दीड दोन वर्षापूर्वी जेव्हा अण्णा त्या खाली त्या, त्या ओढ्यात उतरले होते ते फक्त तुझ्या आग्रहामुळे उतरले होते.
ओढ्यामध्ये आले. हो.
नेमका तो विषय काय आहे आणि तो पूल कसा मार्गी लागला?
जेव्हा ट्रॅफिकची समस्या समस्या होती वाहतुकीची, त्या टायमिंगला एक अण्णांचा एक उद्देश होता की ही जी वाहतुकीची समस्या ही कुठेतरी डिवाईड करायची आपल्याला. त्या माध्यमातून आम्ही एक तो विचार केला की ते एक पूल चांगला होऊ शकतो, पार्किंगची सोय होऊ शकते. मी अण्णांना आग्रह केला की अण्णा तुम्ही स्वतः तिथे आले पाहिजे. अण्णांचं एक मी एक गोष्ट पाहिली की मी एक साधा कार्यकर्ता आहे, एक त्यांनाही असं वाटलं की मी काहीतरी हट्ट करतोय आणि हा हट्ट योग्य असेल. त्यासाठी त्यांनी स्वतः पाहू येऊन त्यांनी स्वतः पाहिलं, त्यांना योग्य वाटलं. त्यानंतर त्यांनी आदेश दिले की हे काम झालं पाहिजे आणि खूप वेगाने काम केले.
ती संकल्पना पूर्ण तुझी होती,
हो, आणि अण्णांचीही होती
मात्र दुर्दैवाने ते आमदारपद गेल्यामुळे काम मध्यंतरी थांबलं. ही आपण अपेक्षा नक्कीच करू शकतो की तुझ्या माध्यमातून जर ते काम पुढच्या काळात झालं तर ते लवकरात लवकर व्हावं.
आणि ते ते काम शंभर टक्के होणार, कारण सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आहे, अजितदादा पालकमंत्री आहे आणि त्यात दिलीप अण्णांचं खूप मोठं पाठबळ आहे.
नक्कीच. मला एक सांग, तू तुझ्या समस्या सांगितल्या, तू राजकारणात का आलास हे सांगितलंस, तू काय करायची इच्छा ठेवतोस हे सुद्धा सांगितलंस. ह्या सगळ्यामध्ये तुला समोर विरोधक सुद्धा आहेत, या आव्हानांकडे कसं बघतो?
हो,
बरं, मागचं तुझ्या समोर जे विरोधक म्हणून आहेत त्यातला एक युवक आहे आणि दुसरे जे आहेत ते जुने खेळाडू आहेत राजकारणातले, यांच्याकडे कुठल्या दृष्टीने बघतोस?
मी त्यांच्याकडे अजून पाहिलंच नाही आहे, कारण मी जेव्हा प्रभागामध्ये फिरतोय ना तर मला समस्याच दिसतात आहे, मला विरोधक दिसलेच नाही अजून.
क्या बात आहे. कदाचित दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या काळात प्रशासकच होते, लोकप्रतिनिधी नव्हते.
हो. हो.
समस्यांची प्रचंड वाढ हे मी माझ्या प्रत्येक मुलाखतीत सांगतोय आणि त्यातल्या त्यात प्रभाग क्रमांक दहा हा राजगुरुनगरमधल्या सर्वात मोठ्या समस्यांचा प्रभाग आहे, हे शंभर टक्के खरं आहे.
हो, शंभर टक्के.
कालच तुमच्या प्रभागातून एक नगरसेविका तुमच्या विरोधी गटाच्या बिनविरोध निवडून आल्या.
हो.
आता समजा आपण दोन मिनिटं पकडूयात की उद्या मित्रसेन डोंगरे तिथे नगरसेवक म्हणून निवडून गेले. मी हा प्रश्न प्रत्येक मुलाखत कर म्हणजे प्रत्येक माझ्या उमेदवाराला विचारतो जे समोर असतात त्यांना.
अच्छा,
उद्या तुम्ही तिथे दोन मिनिटं निवडून गेले असे समजा, तुम्ही पहिले काम कुठलं कराल?
पहिलं काम मी माझ्या मनामध्ये एकच आहे की आपली राजगुरुनगर हे शहर फक्त राजगुरूंची जन्मभूमी, हुतात्मा राजगुरूंची, माझं पहिलं काम तेच असेल की त्या ठिकाणी आजही मी पाहतो की आपल्या हुतात्मा राजगुरूंच्या स्मारकाला खूप लोक भेट देतात आणि हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांचा जी जन्मभूमी आहे ती माझ्या वा प्रभागामध्ये.
बरोबर,
माझं काम हे पहिलं तेच असेल हुतात्मा राजगुरू स्मारकाचं. त्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी कमी आहेत त्या गोष्टी मला करायच्या आहेत. पहिलं माझं प्राधान्य तिथं असेल.
ठीक आहे, तुला मनापासून शुभेच्छा. या सगळ्यामध्ये एकदम शेवटचा प्रश्न, तुझी प्रचाराची दिशा आता चालू होईल. आज माघारींचा दिवस आहे, ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि तुमचा जे कोणी वरिष्ठ नेते आहेत ते तुमच्या आता प्रचाराला पूर्णपणे बाहेर पडतील.
हो,
तुझी प्रचाराची दिशा काय असेल आणि तुला कुठपर्यंत नागरिकांपर्यंत पोहोचायला आवडेल?
माझी प्रचाराची दिशा फक्त एकच आहे, मला समाजसेवा करायची आहे. लोकांचे जे प्रश्न असेल ते मला सोडवायच्यात. मी कोणत्याही विरोधी उमेदवारावर टीका टिप्पणी करायची नाही आहे. मला विरोधक महत्त्वाचे नाही, मला लोकांच्या समस्या महत्त्वाच्या आहे आणि मला विकास करायचा आहे, हे माझं ध्येय आहे. आणि याच्याही आधी मी लोकांना दाखवलेलं आहे, जनतेला दाखवलेलं आहे का मी कोणतंही पद नसताना मी सर्व गोष्टी करू शकतो आणि तुम्ही जर मला संधी दिली तर शंभर टक्के मी समाजाच्यासाठी नक्कीच झटणार.
तू काम करतोस. मित्रसेन डोंगरे, मी आणि मित्रसेन गेले अनेक वर्ष मित्र आहोत. या संदर्भात आज जेव्हा त्याच्याशी बोललो तेव्हा नक्कीच लक्षात आलं किंवा माहितीही होतं की त्याच्या प्रयत्नांमुळे त्याच्या प्रभागात आधी कामं झालेली आहेत, याच्यानंतरही तो करायची इच्छा ठेवतोय. जनतेचा प्रश्न आहे ते दोन तारखेला मतदान कोणाला करणार, मात्र मी जे युवक निवडलेत ते निश्चितच मला पूर्णपणे तिथे जर गेले तर काम करतील असंच आत्ता चित्र आहे. याच्यामुळे जनतेचा निर्णय हा त्यांच्यावरच आहे की ते काय करतील आणि पुढे कोणाला संधी देतील. बाकी मित्रसेन, तुला मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.
कॅमेरामन सचिन भंडारी यांच्यासह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, राजगुरुनगर.
आता तुमच्या मनातील नाव येणार आपल्या नगर परिषदेत. तर यंदाच्या आपल्या नगर परिषद निवडणुकीला प्रभाग क्रमांक सहाचे खंदे उमेदवार म्हणजेच नागरिकांच्या साथीवर स्वतःची ओळख निर्माण करणारे व्यक्तिमत्व, आपल्या सर्वांचे मित्र, जनतेचे सेवक मित्र श्री संतोष भाऊ सांडभोर. तर येत्या दोन तारखेला एकच नाव, संतोष भाऊ सांडभोर.